सिडकोनी गृहसंकुलातील उपलब्ध नऊशे दोन सदनिकांची विक्री गोपाळ काळ्याच्या शुभमुहूर्तावरती काढलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक दुर्बल घटक व मध्यम उत्पन्न घटक असे दोन विभाग आहेत. त्यामध्ये स्वप्नपूर्ती गृहनिर्माण संस्थेमध्ये बेचाळीस रूम आहेत. अल्प उत्तम उत्पन्न गटासाठी तीनशे एकोणसाठ रूम आहेत. व्हॅली शिल्पमध्ये मध्यम उत्पन्न गटासाठी एकशे अठरा रूम आहेत. उच्च उत्पन्न गटासाठी एकशे छत्तीस रूम आहेत. वास्तुविहार सेलिब्रेशन सेक्टर सोळा मध्यम उत्पन्न गटासाठी दहा रूम आहेत. उच्च उत्पन्न गटासाठी चोवीस रूम आहेत. साधारणतः सेक्टर घनसोली दहामध्ये आर्थिक दुर्बल घटकासाठी एक रूम आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी एक रूम आहे. सेक्टर चाळीस खारघरमध्ये आर्थिक दुर्बलदृष्ट्या घटकांसाठी एकतीस रूम आहे आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकशे त्रेचाळीस रूम आहे. त्याचप्रमाणे सेक्टर पंधरा भूखंड क्रमांक नऊ कळंबोलीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सहा रूम आहेत आणि सर्वसाधारण एकतीस रूम आहेत. अशा ह्या रूमची संख्या आहे टोटल नऊशे दोन. त्याचप्रमाणे ह्यांचे जो स्क्वेअर फीट एरिया आहे ते जो आपण म्हटला जातो की ई डब्ल्यू एस तो पंचवीस स्क्वेअर मीटर आहे आणि एल आय जी जो आहे तो एकोणतीस स्क्वेअर मीटरचा आहे. त्याचबरोबर जे मध्यम उत्पन्न गट आहे त्यांचा छप्पन्न स्क्वेअर मीटरचा एरिया आहे आणि उच्च उत्पन्न गटाचा पंच्याण्णव स्क्वेअर मीटरचा एरिया आहे. एक साधारणतः त्यांची किंमत जी आहे ती काही ठिकाणी छत्तीस लाख रुपये आहे, तर काही ठिकाणी अठ्ठेचाळीस लाख रुपये आहे, तर काही ठिकाणी सव्वीस लाख, तर काही ठिकाणी छत्तीस लाख रुपये अशी आहे. ह्याची पूर्ण माहिती पुस्तिका ही सिडकोच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. आजपासून नोंदणी अर्ज सुरुवात आहे आणि आपण ऑनलाईन शुल्क सत्तावीस तारखेपासून भरू शकतात. याची काळजी घ्या. लवकरात लवकर आपण सिडकोमध्ये हा फॉर्म भरून आपण योग्य रीतीने आपला अर्ज तिथे दाखल करायचा आहे, जेणेकरून आपल्याला लॉटरीमध्ये हे घर लागू शकतं. धन्यवाद.